नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे swaminarayan मंदिर याबद्दल. नर्हे-आंबेगाव रस्त्यावरील हे मंदिर baps म्हणजेच बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम swaminarayan संस्था यांनी बांधले असून हे ठिकाण पुणे शहरापासून सुमारे अठरा किलोमीटर अंतरावर स्थापित आहे. मंदिराच्या सभोवतालचा हिरवागार परिसर भाविकांना मंत्रमुग्ध केल्याशिवाय राहत नाही. मंदिराचे क्षेत्रफळ सुमारे तेहतीस हजार चौरस फूट परिसरात पसरलेले आहे आणि हे मंदिर चौऱ्याहत्तर फूट उंच आहे. मंदिराचे उद्घाटन फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये केवळ चोवीस महिन्यांच्या बांधकाम कालावधीनंतर करण्यात आले. मंदिराच्या रचनेचं आकर्षक दृश्य वरून पाहिल्यास हे थ्री डी पझलसारखे दिसते. संपूर्ण मंदिर दगडांनी कोरलेले आहे आणि बनवताना कोणत्याही स्टीलचा वापर केलेला नाही. मंदिरात गुलाबी सँडस्टोन आणि लाल दगड वापरलेले दिसतात. या संपूर्ण मंदिराचा पाया एकशे नऊ तोरणे आणि एकशे चाळीस कोरीव खांबांनी रचला असून तो या धार्मिक स्थळाची शोभा अधिकच वाढवतो. मंदिराच्या भिंती आणि खांबांवर दहा हजारपेक्षा अधिक मनमोहक कोरीवकाम केलेले आपल्याला दिसून येतात, जे भारतीय आणि महाराष्ट्रातील संस्कृतीचे प्रतीक मानले जातात. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.